नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल Tech Marathi Expert. आज आपण कापूस बाजारभाव महाराष्ट्रामधील बघणार आहोत. आज पुन्हा कापूस भावामध्ये वाढ झालेली. आज आपण तीन बाजार समितींचा कापूस बाजारभाव बघणार आहोत, ज्यामध्ये नागपूर, चंद्रपूर आणि बीड या तीन बाजार समितींचा बाजारभाव बघणार आहोत. रेल भाव आहे 9230 रुपये प्रति क्विंटल. तर आपली पहिली बाजार समिती आहे नागपूर. नागपूर बाजार समितीमध्ये 55 क्विंटल आवक आलेली होती आणि यामध्ये कमीत कमी भाव होता 9147 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण भाव होता 9179 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त भाव होता 9230 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची दुसरी बाजार समिती आहे बीड. बीड बाजार समितीमध्ये 120 क्विंटल आवक आलेली होती. कमीत कमी भाव होता 8100 रुपये आणि सर्वसाधारण भाव होता 8450 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त भाव होता 8550 रुपये प्रति क्विंटल. तर त्यानंतरची आपली शेवटची बाजार समिती आहे चंद्रपूर. चंद्रपूर बाजार समितीमध्ये 62 क्विंटल आवक आलेली होती. कमीत कमी भाव होता 8100 रुपये, सर्वसाधारण भाव होता 8250 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त भाव होता 8450 रुपये प्रति क्विंटल. तर अशा प्रकारे बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बघितलं की 8400च्या पासून सुरुवात होते कापूस बाजारभावाला, तर 9200 पर्यंत कापूस बाजारभाव सध्या मार्केटमध्ये विकला जात आहे. तुमच्याकडे कशा प्रकारचा भाव चालू आहे नक्की कमेंटमध्ये सांगायचं विसरू नका. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथे थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.